नमस्कार. मी आज एक पहिल्यांदा मा माझ्या माझ्या निदर्शनात आणलेली एक चूक, माझे वरिष्ठ बंधू विवेकानंद हेलाडी यांनी मला एक चूक निदर्शनास आणली. मी पर परवा सारस्वतातले चार प्रकार सांगताना, म्हणजे मठांचे चार प्रकार सांगताना, काशी मठ, कवडे मठ, गोकर्ण मठ आणि चित्रापूर मठ असे आहेत. मी चुकता चुकून पेजावर मठ असं बोलले, ते जी एस बीचं नाही येत आहे. तो पण मठ आहे, पेजावर मठ म्हणून एक आहे, पण तो जी एस बीमध्ये नाही किंवा गोड सारस्वत किंवा गोड सारस्वतामध्ये नाही आहे तो. तर ह्या चित्रापूर मठाचा अतिशय चांगला उपक्रम मी तुम्हाला सांगते. चित्रापूर मठ शिराली ह्या गावात आहे. म्हणजे आम्ही शिरालीला आमचं महा महागणपती महामाया हे कुलदैवत आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी चि शिरालीला जाते तेव्हा तेव्हा मी चित्रापूरला जाते. चित्रापूर हे स्टेशन पण आहे, रेल्वे स्टेशन आहे आणि चित्रापूर आणि शिराली खूप जवळजवळ आहे. तुम्ही जर मुर्डेश्वर, चित्रापूर आणि शिराली एका दिवसात, म्हणजे तिथे पोचल्यावर चित्रापूरला, तर तिन्ही एका दिवसात होण्यासारखं आहे. तर ह्या चित्रापूर मठामध्ये बहुतेक हे सगळे शैव असावेत, कारण ह्यांच्याकडे सगळ्या सगळे शंकराच्या पिंडी आणि शिवलिंग शालिग्राम हेच जास्त दिसतात. आणि ह्या लो ह्यांनी असा एक उपक्रम हे केलेला आहे की खूप जणांचं पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं शालिग्राम, मूर दै दैवाचा अनेक मूर्त्या वगैरे, आता पुढे ह्याचं कोण करणार असं एक प्रश्न निर्माण झालेला आहे. काहींना मुलबाळ नसल्यामुळे असेल, काहींची मुलं बाहेरगावी गेल्याने असेल किंवा काही वॉट काही कारणाने असेल. तर अशा देव देवांना आपण तिथे नेऊन दिलं की त्याची पूर्ण छान व्यवस्थित पूजा अर्चा होते आणि प्रत्येक कुटुंबाची नावं घालून त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे त्यांनी. मी बघित बघताना शेवटचं माझ्या अंदाजाने जर मी चुकत नसेल तर दीडशेच्या वर अशा कुटुंबाने त्या आपापले दे देव शालिग्राम तिथे नेऊन ठेवलेले आहेत. त्याच्याबद्दल अर्थात काही शुल्क नक्कीच घेतलं असेल, कारण आपण घरी जरी पूजा अर्चा करायची तर शुल्क काही खर्च येतोच. पण ज्यांची मुलं बाळं खूप शिकलेली आहेत आणि बाहेरगावी गेलेली आहेत, ब्रेन ड्रेन झालेले आपल्याकडे खूपच. आणि सार सारस्वतांना खरंच मला तरी वाटतं की सरस्वतीचा हे आहे, वरदान आहे खूप.
आम सारस्वतामध्ये शिकलेले माणसं खूप आहेत, अतिशय उच्च. आणि इथे त्याचं मोल मोजमाप होत नाही, मग ते ब्रेन ड्रेन होतं बाहेरच्या देशामध्ये. तर मग तिथे आणि त्याला शालिग्रामाला खूप सोवळं ओवळं आहे, म्हणजे बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये शालिग्रामला खूप सोवळं ओवळं आहे, अतिशय त्याला व्यवस्थित हे करावं लागतं. मग एवढं आता कोणी करू शकत नाही आताच्या परिस्थितीमध्ये. मग त्यावेळेला हा उपक्रम मला खूप आवडला, मनापासून मला हा उपक्रम आवडला. तुम्ही जर कधी कोस्टल कर्नाटक जर करत असाल आणि त्या बाजूला जात असाल तर चित्रापूर, आमचं शिरालीचं महागणपती महामायाचं देऊळ आणि मुर्डेश्वर एकत्र करू शकाल. एकाच दिवसात तिन्ही होईल. आणि शिरालीलाही अन्न अन्नछत्र आहे, चित्रापूरलाही आहे, पण तुम्ही वेळेत गेलात तर गोकर्णला बाहेर हॉटेल वगैरे अतिशय चांगले आहेत, त्यामुळे खाण्यापिण्याची सोय होते. आणि सग दोन तिन्ही ठिकाणी धर्मशाळा ध धर्मशाळा आहेत, पण त्यां त्यांच्या त्यांच्या ह्याचं माहीत नाही मला मुर्डेश्वरला, पण ह्या दोन ठिकाणी त्यांच्या त्यांच्या कुळव्यांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या फॉलोअर्सना ही धर्मशाळेमध्ये जायला जागा मिळते. तुम्ही माझं ऐकता आणि माझ्या चुका मला समजावून सांगता, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. अशा अशा पद्धतीने जरा काही बोलता बोलताना गडबडीत काहीतरी चुका होऊन जातात, कारण मी काही लिखाण अजूनपर्यंत म्हणजे फक्त मुद्दे थोडे थोडे लिहिते. त्या दिवशी पण मला वाटतं मी गो चार नावं आमची व्यवस्थित लिहून ठेवली असती तर बरोबर चुकली नसते, की आमच्या ह्याच्यामध्ये काश काशीमठ, कवळेमठ, गोकर्णमठ आणि चित्रापूर मठ हे आमचे चार सारस्वत आणि गौड सारस्वतांचे चार मठ आहेत. आपण माझ्या ऐकतायत ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.